क्रीडांगणासाठी निधीची मागणी केलेली आहे. जरा ग्राउंडचा प्रश्न पहिला सोडू आणि जे काय तुम्ही मागाल तेवढा निधी या पाचगणीच्या क्रीडांगणासाठी या निश्चितपणानं भविष्यामध्ये दिला जाईल, हा विश्वास तुम्हाला या निमित्तानं सगळ्यांना देतो. अधिकचा वेळ आपला घेत नाही, त्यामुळं पुन्हा एकदा राजू शेठ तुम्ही असाल, नानासाहेब जे ते असतील, आमचे नारायण शेठ असतील, आमचे शेखर शेठ असतील, आमचे भोळे दादा असतील, सगळी मंडळी ही सगळी आमचे सेनेचे नेते बिरामणे साहेब, सगळी मंडळी आता नावं कुणाची घेऊ, सगळी मंडळी नावं घेतील, कारण खूप मंडळी अहोरात्र या स्पर्धा यशस्वी होण्याकरता मेहनत घेत असतात. त्या सगळ्यांचे मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो, आभार मानतो. आमचे प्रवीण शेट्टे जॅकेट घालून असतात, म्हणजे आम्ही त्यांना लाडानं सगळे भाई म्हणतो, ते भाई सुद्धा या स्पर्धा पार पाडण्याकरता त्यांचं योगदान आहे. आमचे नगरसेवक आजी माजी नाव खूप घेण्यासारखे असो, परंतु पुन्हा एकदा आपल्या या स्पर्धांना आणि पाचगणी व्यायाम मंडळाच्या भावी वाटचालीला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर हा आनंद वेगळा आहे. पहिल्यांदा मंत्री म्हणून या मतदारसंघाला संधी मिळाली आणि कार्यक्रमालाही पहिल्यांदाच पाचगणीमध्ये या पाचगणी व्यायाम मंडळाच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं, त्याचा आनंद मला या ठिकाणी होतोय. एवढंच बोलतो आणि पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.